नमस्कार सर्वांना ह्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांचे लक्ष लागून राहते ते म्हणजे महिलांचा आवडता सण विजयादशमी दसरा. या नवरात्रीमध्ये 9 दिवसांचे 9 रंग आपण कोणकोणते आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर पहिला दिवस आहे वार सोमवार, 22 सप्टेंबर 2025. रंग आहे पांढरा, व्हाईट. त्यानंतर दुसरा दिवस आहे वार आहे मंगळवार, 23 सप्टेंबर 2025. रंग आहे लाल, रेड. त्यानंतर दिवस तिसरा, वार आहे बुधवार, 24 सप्टेंबर 2025. रंग आहे निळा, ब्ल्यू. त्यानंतर दिवस आहे चौथा, वार गुरुवार, 25 सप्टेंबर 2025. रंग आहे पिवळा म्हणजेच येलो. त्यानंतर दिवस पाचवा, वार आहे शुक्रवार, 26 सप्टेंबर 2025. रंग आहे हिरवा म्हणजेच ग्रीन. त्यानंतर दिवस सहावा, वार शनिवार, 27 सप्टेंबर 2025. रंग आहे राखाडी म्हणजे ग्रे. त्यानंतर दिवस सातवा, वार आहे रविवार, 28 सप्टेंबर 2025. रंग आहे नारंगी, ऑरेंज. त्यानंतर दिवस आहे आठवा, वार सोमवार, दिनांक 29 सप्टेंबर 2025. रंग आहे मोरपंखी, पिकॉक ग्रीन. त्यानंतर लास्ट म्हणजे दिवस नववा, वार मंगळवार, 30 सप्टेंबर 2025. रंग आहे गुलाबी, पिंक. तर हे 9 दिवसांचे 9 कलर आपण बघितलेले आहेत. तर हा व्हिडिओ इथं आपण समाप्त करत आहोत. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.